पुरंजे वाहतूक नियंत्रक श्री अशोक कदम वाहक सतीश रोकडे वाहक रमेश माने चालक या चारही जणाला उद्या निवृत्तीचं जीवन त्याचं सुखा समाधानाचं जावं यासाठी मी पहिल्यांदा माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो जीवनात एखादा आपण प्रामाणिकपणे काम करत करत अनेक कालखंड आपला गेलेला असतो अनेक आपल्या बुद्धीला आपल्या शरीराला एक सवय लागलेली असते की आपण ड्युटीवर किती वाजता जाणार आहे किती वाजता परत येणार आहे आणि कळत न कळत आपलं शरीरच एक यंत्र बनत गेलेलं असतंय आणि ते आपल्याला यंत्राप्रमाणे कर्तव्यासाठी चालवावं लागत असतं आज या चारही लोकांनी आपल्या सांगोला तालुक्याच्या जनतेची चांगल्या पद्धतीनं सेवा केली त्याबद्दल त्यांना माझं मनापासून मी धन्यवाद देतो या ठिकाणी सांगोला तालुका आणि एस टी हे ग अतूट नाटक आपण दुष्काळी खोऱ्यातली हळूहळू टप्प्यानं गेल्या पंचवीस वर्षात आपल्या तालुक्याची सर्वच दिशेनं वेगळ्या पद्धतीनं प्रगती होत चाललेली आहे शंभर टक्के जेराय सध्या आपण टप्प्या टप्प्या टप्प्यानं बागायतामध्ये येत चाललो आहोत दुसऱ्या बाजूला अनेक पिकं आपल्या हाताला अशी लागली सुदैवानं परमेश्वराच्या कृपेनं मग ते डाळिंब असो बोर असो टरबूज असो कलिंगड असो अशा अनेक नवीन पिकाच्या आव्हानामुळे गेल्या पंचवीस तीस वर्षात तालुक्यात एक अर्थ आर्थिक व्यवस्था वेगळ्या दिशेनं धावताना आपल्याला दिसलेली आहे परंतु हा दुष्काळाचा तालुका याची जाणीव ठेवू सांगोला एस टी एक वेगळं कर्तव्य कायम बजावलेलं आहे माझ्या कॉलेजच्या जीवनापासून मी हे बघत आलो अनेक वेळा वेगवेगळ्या मागण्यांसाठी एस टीचे अनेक आंदोलनं पार पडलेले आहेत इंटकचे नेते तात्यासाहेब भिंगारदवे पिठ्याचे त्यांचा तर एस टी कामगारांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रमध्ये एक दबदबा होता त्यांनी विठ्याना नजर आदेश दिला तर नांदेड जिल्हा सगळ्या एका क्षणात एसट्या बंद होत जागत्या जागा व्हायच्या एवढा ते त्यांनी कामगारांसाठी टीच्या काम केलेलं होत जिल्हा महिना महिना बंद राहिला पंढरपूरचा डेपो पंधरा दिवस तीन नाटोड बंद राहिली सांगोला आगारानं कायम अशी भूमिका घेतली या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दोन ते तीन तास एस फक्त बंद ठेवल्या आणि एस कायम चालू ठेवून जनतेची सेवा केली हे या डेपोचं सगळ्यात मोठं वेगळं कारण या काम करणाऱ्या कामगारांना या ठिकाणी तो वाहक असो चालक असो नियंत्रक असो किंवा गाड्या दुरुस्त करणारा हेल्पर असो त्या ठिकाणचा आपला ह्या सगळ्याला जाणीव होती या तालुक्यात कुणाकडं वाहन नाही एक परिस्थिती अशी आपल्या तालुक्यातली होती एखादी दुसरी जीप कुणाच्या तर नावा वासायची सगळ्या तालुक्यात मिळून फार तर तीनशे ते चारशे मोटरसायकली असते तालुक्यात मिळून माझ्या हायस्कूल जीवनात तर महोत भागात सात ते आठच मोटरसायकल होत्या आणि जो मोटरसायकलचा मोटर मालक तो प्रचंड श्रीमंत मानला जायचा आता परिस्थिती बदल झालेली आहे बंगी सुद्धा संडास साफ करायला मोटरसायकलवरून येतोय संडास साफ करतून घराकडे कर जातो कारण मोटरसायकलवाल्याचं जा काय आता कौतुक कुठं राहिलं नाही गाडीवाल्यांचही राहिलं नाही वर्षाला गाड्या बदलत्या ती तरी त्याला कोण ना अभिनंदन नाही एवढी परिस्थिती अशी वेगात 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 आपली फडत निघून गेली परंतु या प्रसंगानं तुम्हा सगळ्या सर्व कामगारांचं आणि निवृत्त होणाऱ्यांचं सगळ्यांचं पोपळे साहेब तुमचंही मनापासून अभिनंदन करतो ही परंपरा सांगोला तालुका आगाराचे कायमस्वरूपी पुढं तुम्ही चालू ठेवा तुमच्या प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी या ठिकाणी सदैव शहाजी पाटील आहे याची तुम्ही जाणीव घ्या आणि एस प्रत्येक गोष्टीत मी सातत्यानं लक्ष देत आलेलं आज सुदैवानं हे खातं शिवसेनेकडं आणि एक अतिशय कर्तृत्ववान असे मंत्री प्रताप सरनाईक एकनाथ शिंदे साहेबांचे अतिशय विश्वासू सहकार्य आहेत त्यांच्याकडे हे खातं जाणीवपूर्वक देण्यात आलेलं आहे एकनाथजी शिंदेसाहेबांचं उपमुख्यमंत्री मंत्र्यांचं आपलं एक स्वप्न आहे की खेड्यापाड्यातल्या माणसांसाठी सामान्य जनतेसाठी एस टीचा आगार हेच विमानतळ जा। आहे त्याचं आणि जर विमानतळावर एवढ्या सुंदर एवढ्या मोठ्या सुखसोयी मिळता येते आणि आमचा मात्र या ठिकाणचा सर्वसामान्य माणूस अजूनही मोकळ्या मोडलेल्या बाकडावर बसून एस टीची वाट बघ बोगतोय डेकणाला त्याला सामोरं जावं लागते परिस्थिती आज आहे सगळी परिस्थिती आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राची बदलायची मी तुम्हाला आज ऐकताना थोडं तुम्हाला सर्व सर्वांना आश्चर्य वाटतील पण येत्या चार वर्षात महाराष्ट्रातलं प्रत्येक एस टी आगार हे विमानतळासारखं सुसज्ज झालेलं तुम्हाला दिसेल हा संकल्प शिंदे साहेबांचा तो पूर्ण झाल्याशिवाय राहणार त्याची सुरुवात म्हणून या सगळ्या डेपोना लाल लालपरी देण्याचं ह्या एशट्या देण्याचं सुरू झालं आहे आज दहा गाड्या प्रत्येकाला देण्याचं धोरण आहे आपण वीस गाड्या मागितल्या आपली अडचण त्यांना सांगितलेली आहे की आतापर्यंत आम्हाला दर डेपोला एसट्या बदलून मिळाल्या पण माझ्या डेपोत अजूनही तीस तीस वर्षापूर्वीची गाड्या तीस नीट करून कशी तरी आमचे कामगार त्या ठिकाणी वापरत आहेत त्यामुळं आपण वीसचा कोटा माहित आहे पहिला पाच हप्ता आला तिथेही भांडार मोठं आहे <laughs> प्रत्येक आमदार ह्या लालपरीवर सध्या टपून बसलेला आणि आपापल्या तालुक्याला गाड्या लवकर घेण्याचा प्रयत्न करतोय मी रफिक बाय स्वतः जाऊन बॉम्बे सेंट्रलला भेटलो साहेब नव्हते महाजन साहेब होते महाजन साहेबाकडे चहा पाणी घेऊन तिथं व्यवस्थित सांगून आपला पवारच गाड्या वाटणार आहेत कोल्हापूरचा पवारला सांगितलं तू काय कर दोन दिवसात माझा कोठा तेवढा पूर्ण करायला लागतो आज आपल्याला गाड्या ह्या मिळाल्या मी मुंबईने येण्याअगोदरच गाड्या निघालेल्या मला फोन आला आज दुसरा टप्पाही जास्तीत जास्त लवकर आपण मिळवू तुम्हा सर्वांसाठी आणि तालुक्याच्या जनतेसाठी हे स्वप्न आहे जगासाठी कसलंही विमान आहे इंडिगोचं विमान असून नाही तर किंगफिशरचं आपल्याला देणं घेणं काय कधी तर का कुणी तिकीट काढलं तर विमानात बसायला मिळते नाहीतर आम्ही तर त्या भानगडीत कशाला पडतो पण काढलं कुणी जर नाही म्हणत ना काढ होतो जाऊ विमानात तर विमानात जाऊ हे आपलं विमानच आहे आता पोपळेच आहे आमच्या गरिबाचाही विमान विमानात बसलेल्या भावनेतून लोक या चांगल्या सुंदर गाड्यातनी प्रवास उद्या करतील हा एक आपल्या तालुक्याच्या जनतेच्या दिशेने एक आनंदाचा क्षण आहे तुम्ही सर्वांनी आजपर्यंत चांगलं काम केलं किरकोळ मतभेद हे प्रत्येक डेपो चालत असतात एस टी आगार हे वेगळा आहे ह्याला कारण कसं असतं वीस पंचवीस माणसांना ड्युटी असते वीस पंचवीस माणसं रिकाम बसलेली असते ती रिकामा बसलेल्याला काय करबत नाही की काय तर कोरापत काढल्याशिवाय राहत नाही त्यामुळं कुठला जगातला जरी डेपो मॅनेजर या इंद्राला जरी खाली बोलवलं तू काम कर म्हटलं तेजी सुद्धा नाराजी होणार आहे हे आम्हाला जाणीव आहे परंतु आलेल्या प्रत्येक डेपो मॅनेजरला सहकार्य करून मी या ठिकाणी आमदार असो किंवा नसो सातत्यानं सहकार्या भावनेतून काम केलेलं आहे पुढे अशा पद्धतीने काम करे पुन्हा ह्या माझ्या चार सहकारी मित्रांना मनापासून धन्यवाद देतो जरी तुम्ही निवृत्त झाला तरी एस टीकड मायेनं ममतेनं या आगाराकडं तुम्ही बघावं अडे अडचणीत कधी बोलवलं तरी यायला तुम्ही नाही म्हणू नका आणि घरी आता निवृत्त झाला आहे वेळ भरपूर शिल्लक राहिलेला आहे शक्यतो आमच्या बहिणीला समाधान देण्याचं जगा ना, का वे तु। तु तुनी तुनी तु ना तो वेळ मिळाला म्हणून दररोज घरात भांडणं काढत काही बसू नका एवढं तुम्हाचा वेळेलाही सांगतो तुमच्या घरातली तक्रार माझ्याकडे आली तर पुन्हा तुम्हाला चाकावर मी बसवल्याशिवाय राहण्याजो नाही पुन्हा तुम्हाला दोन दोन वर्षे ड्युटीची ऑर्डर घेऊन येतो इथं कामाला लावतो घरात सुखानं राहावं तुम्ही एवढ्या शुभेच्छा देतो आणि तुम्हा सगळ्यांना सांगतो कुटुंब असते कुटुंबातील अनेक प्रसंग अनेक अडचणी आहेत एक अडचण कितीही सर्वोच्च पदावर बसलेला माणूस असा तर ते स्व कुटुंबात अडचण आहे हे जीवन आहे मित्र आणि तुमच्या कौटुंबिक जीवनात कुठलं जर ह्या शहाजी पाटलाच हातभार लागत असला तर घरातला आपला थोरला भाव म्हणून माझ्याकडे कायम आहे जेवा मी तुम्हाला सहकार्य करत राहील एवढा कामगारांना या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय जय